नमस्कार, सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी, सविस्तर वृत्त सादर. नळवाला चाळ रहिवाशी मंडळ सातरस्ता वरळी येथील आयोजित आणि शिवसमर्थ सहकारी गृहनिर्माण संस्था नियोजित सदनिकांचा चावी वाटप कार्यक्रम सोहळा पार पडला. या आनंददायी सोहळ्याला माननीय खासदार श्री मिलिंदजी देवरा, राजेशजी कुसळे, नाना अंबोले, सुनीलजी नरसाळे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. सतरा वर्ष रखडलेल्या घराचे स्वप्न पूर्ण होत असताना तेथील रहिवाशांच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण बघायला मिळाले, असे अभिभाषणात खासदार साहेब यांनी मत व्यक्त केले. रखडलेल्या प्रोजेक्टसाठी माननीय शिवसेना खासदार श्री श्रीकांतजी शिंदे यांनी मेहनत घेऊन रहिवासी कुटुंबाचा प्रश्न सोडवला. तसेच मुंबईतील सामान्य माणसांना आणि भाडेकरूंना हक्काचे घ- घर मिळवून देण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहील, असे विधान माननीय राज्यसभा शिवसेना खासदार मिलिंदजी देवरा व राजेशजी कुसळे यांनी कार्यक्रमाला बोलताना केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.